नमस्कार सगळ्यांना, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. काय चाललं आहे, झालं का संध्याकाळचं जेवण वगैरे? आणि माझं काही जेवण वगैरे मी बनवले, पण मग जेवण केलं नाही आहे. आणि आज मी की कुठे चालली आहे तर तुम्ही ओळखा बरं, सांगा बरं कुठे चालली असेल. आवरले सगळं माझं आत्ताच काम वगैरे सगळं आवरले, जेवण बनवलं. मी म्हटलं चला एक व्हिडिओ काढावा. तर मग चला आता झाली तयारी आपली. तर कुठं चालले तर माहीत आहे का तुम्हाला? म्हटलं चला एक व्हिडिओ टाकावा. नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललंय आपल्या भाऊ बहिणींचं, झालं का जेवण वगैरे संध्याकाळचं? आणि माझं तर काही जेवण वगैरे नाही झालं बरं का. तर बनवलं तसं, पण जेवण नाही केलं मी. तर चला आपली झाली तयारी, आता कुठं जायचं चालले मी. तर जेवण वगैरे सोबत घेतलेलं आहे आणि कुठं चालले तर ते तुम्हाला नक्कीच माहिती होणारच आहे. तर चला मग म्हटलं आता चला व्हिडिओ टाकावा एक आणि निघायचं. आता सगळं आवरले काम, डबा बिबा भरलाय. तर कुठं चालली असेल तुम्हाला माहितीच असणार आहे. तुम्हीच सांगा आता कमेंटमध्ये मी कुठं चालली ते. तुम्हाला जर माहिती ओळखत असेल तर सांगा कमेंटमध्ये. तर चला मग आवरले, आता टाईम झाला, आता वाजले आहेत पावणे नऊ रात्रीचे. सगळं घरातलं काम वगैरे सगळं आवरले आणि निघायचं आता. आणि उद्याचे व्हिडिओ तर तुम्हाला येणारच आहेत, तर तुम्हाला नक्कीच समजेलच मी कुठं गेली म्हणून. तर चला, तशी थोडीशी तब्येत बरी नाही बरं का, घसा दुखतोय जरा माझा, पण चला आता जावं तर लागणारच आहे. तर गाडीत बसल्यानंतर पण व्हिडिओ टाकेन, कुठं चालली काय चालली माहितीच होणार आहे तुम्हाला. तर चला सपोर्ट द्या, सपोर्ट करा आणि उद्याचे व्हिडिओ पण बघा कुठं गेले. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार का मी कुठे गेली म्हणून. तर चला असं सपोर्ट राहू द्या तुमचा, सपोर्टची गरज आहे. आणि छान छान व्हिडिओ टाकणार मी गेल्यावर, पण कुठं चालले ते ते उद्या कळेल तुम्हाला आता. तर चला आता बॅग वगैरे भरली बघा, चालली निघते आता. बॅग पाणी पिते थोडंसं. तर म्हटलं चला आपल्या यूट्यूब फॅमिलीला सांगावं चालले म्हणून, निघाले म्हणून. तर गाडीत बसल्यानंतर मी तुम्हाला सांगणारच आहे कुठल्या गाडीत बसली काय, मग तुम्हाला बरोबर माहिती पडणारच आहे कुठं चालल्यात म्हणून. तर चला मग आता वाजले आहेत पावणे नऊ, आवरते मी, पाणी वगैरे पिते, अजून काय राहिलं ते व्यवस्थित करते सगळं काम सगळं आवरले माझं आता.
तर चला, उद्यापासून तुम्हाला छान छान असे व्हिडिओ येणार, तर तुम्ही नक्की बघा, सपोर्ट पण करा. आणि शॉर्ट व्हिडिओ पण टाकणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघत जा. आणि आपल्या चॅनलवर जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ बघितल्यावर म्हणजे आवडला तर कमेंट करत जा चांगल्या आणि लाईक करत जा. तर चला, आता ह्या व्हिडिओ मोबाईलमध्ये ना एवढं स्पष्ट दिसत नाही बरं का, खराब झालेला आहे तो आणि असा बंद पडतोय मध्ये मध्येच. तर आपल्याला नवीन दुसरा मोबाईल घ्यायचा आहे. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं होतं, पण आता बघू, तर दुसरा मोबाईल घ्यायचा. व्यवस्थित असा दिसत नाही आता, याला खूप वर्ष झाली या मोबाईलला. तर त्याच्यामुळे वाटतं चला एक व्हिडिओ एक सॉरी एक मोबाईल घ्यायचा आहे. तर त्याच्यामुळं मग त्या हे मोबाईलवर पण आपल्याला चॅनल सुरू करायचं आहे. तर मग त्याच्यावर पण तुम्ही सपोर्ट करा, त्याच्यावर पण हे तुम्ही व्हिडिओ बघत जा. तर आता एक दोन दिवसात मोबाईल घ्यायचा आहे आणि अजून एक चॅनल आपल्याला खोलायचं आहे, तर त्या चॅनलला पण सपोर्ट करा. तर चला, मी निघते आता, आता भेटू नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये. हां, चला, बाय बाय. सगळ्यांना शुभ सकाळ. आता सकाळचे वाजले आहे साडेसहा आणि आम्ही आहे बसमध्ये आहेत, थोडे प्रवासी, जास्त नाही. आणि रात्री पोहोचले होते, तर चालले आता, चालले आईकडे, आई बाबाकडे. साडेसहा वाजले मला, अजून एक तास लागेल उतरायला. प्रवास बापरे लय अवघड. ही गाडी आदळली कधी कशी मला प्रवास केलाच नाही पाहिजे, प्रवास करायला पाहिजे. आदळतात. थोडे लवकर येणारच नव्हता आजारी वाटत. बाहेरचं वातावरण जरा दाखवते. पाणी पाऊस चालू आहे थोडा थोडा, रात्री बंद झालाय वाटतं पाऊस. हे बघा, हे आहे करंजी घाट. जाते इथं गावाकडे बाबा.
समृद्धी भाग आहे हा.
आठ चार आठ
आभाळ आलेलं आहे बघा, पाऊस येईल. पावसाचं वातावरण. घरी गेल्यावर आता व्हिडिओ बनवते. चांगले असं वातावरण बघा. पुढच्या व्हिडिओमध्ये.